SANGLI जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी करण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाशी लवकरच चर्चा केली जाईल. ही निवडणूक एकजुटीने लढण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याची माहिती काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ते पुढे म्हणाले, SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, मात्र सत्तेचा गैरवापर आणि काही घटनांमुळे अनेक जणांनी काँग्रेस सोडलेली आहे. काँग्रेसला संघर्ष करावा लागतो आहे, तरी सर्वसामान्य जनता आमच्यासोबत आहे, हे लोकसभेला दाखवून दिलेलं आहे. महापालिका अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. जनतेची भूमिका पदाधिकारी पार पडतील. प्रभाग रचना झाली आहे. येणाऱ्या काळात उमेदवारांची चाचपणी करून चांगल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली जाईल. पक्ष सोडणारे लोक पक्ष सोडतात, कार्यकर्ते आणि नेते यांच्यात कधीच अंतर पडू देणार नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही. येणारी निवडणूक ही ताकदीनं लढायची आहे, त्यामुळे पदाधिकारी आता कामाला लागतील. जिल्ह्यातील काही तालुक्यात काँग्रेसची ताकद कमी झालेली आहे, पण अनेक जण काँग्रेसला मानणारे आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळात पक्षाचे संघटन वाढवले जाईल. राज्यात महाविकास आघाडी अस्तित्वात आहे आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी प्रयत्नशील राहू. लवकरच आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पाटील यांच्याशी आम्ही निश्चितपणे आघाडीबाबत चर्चा करू. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी देखील चर्चा करू आणि एकजुटीने लढू, असा विश्वास आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला आहे.
शहर काँग्रेस कमिटी, SANGLI शहर काँग्रेस कमिटीची बैठक ही SANGLI लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील आणि मी आणि आमचे ज्येष्ठ नेते सिकंदर जमादार सर, जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर जितेश कदम आणि शहर काँग्रेसमधील अनेक आजी माजी नगरसेवक, मग ब्लॉक अध्यक्ष अशी प्रमुख नेत्यांचीच फक्त एक बैठक आम्ही आज SANGLI शहरात आयोजित केलेली होती. आणि या बैठकीमध्ये आम्ही काही आजी माजी नगरसेवकांचे, ब्लॉक अध्यक्षांच्या सध्याच्या SANGLI शहराच्या राजकारणाच्या परिस्थितीवर आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मला मनापासून सांगायचं की SANGLI हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मागच्या दहा बारा वर्षात जे काही देशात महाराष्ट्रात घडू लागलं तेच दुर्दैवाने SANGLI जिल्ह्यातही घडू लागलं, परंतु आजही SANGLI जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस, लोक हे काँग्रेस पक्षाच्या विचाराला मानणारे लोक आहेत आणि त्याची प्रचिती म्हणजे लोकसभेमध्ये मिळालेलं आम्हाला यश आहे. विधानसभेत दुर्दैवाने पुन्हा जे महाराष्ट्रात घडलं तेच SANGLIमध्ये दुर्दैवाने घडलं. यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्या बाबतीत सातत्याने आदरणीय काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधींनी महाराष्ट्राचं आणि इतर काही राज्यातलं उदाहरण देऊन जे वोटर लिस्ट मॅनिप्युलेशन किंवा वोट चोरीचा जो विषय आहे तो देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडलेला आहे. हे करत असताना आज SANGLI शहरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही आश्वासित केलं आहे की आम्ही ताकदीने आणि खंबीरपणे SANGLI महानगरपालिकेची येणारी ही निवडणूक लढणार आहोत. SANGLI शहरातील सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नाला अजूनही प्रशासनाकडनं किंवा सत्ताधारी सरकारकडनं वाचा फुटला नाही, असे प्रश्न आम्ही येणाऱ्या काळात समजून घेऊन जनतेचे ते प्रश्न सोडवण्याची भूमिका ही आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे ते सोडवणूक करण्याची भूमिका आम्ही पार पाडू. आणि म्हणून आजच प्रभाग रचना या ठिकाणी समजलेल्या आहेत. त्या प्रभाग रचनेच्या आधारे येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपात चांगले इच्छुक उमेदवार यांची चाचपणी करून त्यांनाही चांगल्या उमेदवारांना उमेदवारी ही सगळ्यांना विश्वासात घेऊन दिली जाईल आणि एक चांगला सक्षम असा शहर अध्यक्ष, त्याच्या जोडीला चांगली शहराची काँग्रेस कमिटीची टीमसुद्धा लवकरात लवकर काही दिवसातच आम्ही ही नियुक्त करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.